आज आम्ही गेलो किल्ल्यामध्ये फिरायसाठी, पण पहा ना, नदी भरून आहे म्हटलं, नदीचा पूर उतरून नाही. मग फोटोशूट वगैरे झाले. यांनी म्हणे चल गणपती घाट करून आपण पाहिजे. ही म्हणते चलो. म्हटलं चला. म्हटलं पहा ना, आपण दिवाळीला लक्ष्मी माताची मूर्ती घरी आणतो, पूजा झाल्यावर आपण त्यांची पाहणं कशी दुर्व्यवस्था करतो. पाहन मला बिलकुल चांगला नाही वाटला. मग आम्ही नाश्ता वगैरे पाणी वगैरे आणले, तर मुली म्हणे भूक लागले, तर म्हटलं ठीक आहे चला नाश्त्यासाठी. पण ही आजी म्हणे माझ्या हातचा चा चिवडा खाऊन पहा ना म्हणे. म्हटलं ठीक आहे आजी, बनव मग चिवडा म्हटलं. मग ते टाकायला लागले आपली रेसिपी. म्हटलं काय काय टाकत आहे आजी? तर मिरची म्हणे, कांदे म्हणे, तेल म्हणे आणि पहा ना कच्चा चिवडा म्हणे. मस्त मुरले वगैरे टाकून मस्त छान आम्हाला चांगली मिळवून देत होते. खरंच जे आजी राहते ना त्यांच्या हातामध्ये खरंच जादूच राहते. तर मला म्हणते घे बाई कागदामध्ये झाला माझा बनवून म्हणे. मग मी म्हटलं चम्मच वगैरे देतो ना बाई. मला वाटलं स्टीलचे चमचे दिली, पण मस्त छान दिली आहे कागदाची चमचे. मला तर बहुत मस्त आवडलं. मग हे म्हणते बाई माझ्या हातचे बोरं बी खाऊन टाकला, बोरं बी आणलं म्हणे मस्त उकडून. म्हणलं आजी दे, बहुत दिवस झाले बोरं बी नाही खाल्लं, म्हटलं आज खाऊनच पाहतो. मस्त सजवून वगैरे दिले, त्याच्यावर मीठ वगैरे टाकून आम्हाला दिले. आता म्हणते बाय म्हणते. मग पानं किती छान हिरवं हिरवं होता, मंदिर डुबल्यासारखं होता, पण पाणी उतरल्यामध्ये मंदिर पण छान आता दिसत होतं. आम्ही बसलो झाडाखाली. या म्हटलं मम्मी चला भूक लागली, पहा ना हे कसे आम- नाश्ता देत आहे. म्हणलं तू दे. हा मेवना मेवणी कसे नाश्ता देत होते. मी मस्त बोरामध्ये खायसाठी मस्त बोरं खात होते. हे दोघं जण मस्त वाटप करत आहे. मी म्हणलं आज जोडीनं बसले. मी इकडे तिकडे पाहत होतो. मस्त टुकटुक मुरल्याचा चिवडा खात होती. आबा हा तिला तर सोंडच नव्हता, कोण घेऊन गेला का. हा कुत्रा बी मस्त ब्लॅकी मस्त फिरवत होता. मी म्हणलं बापा मस्त बिचारा बिना गर्लफ्रेंड आला होता, आहे की नाही. पहा ना नदीचं पाणी दुरून तर खूपच चांगलं. मग आम्ही पकडलो घराचा रस्ता. झाला आजचा व्हिडिओ आमचा. कसा वाटला?